मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांनी सत्तावीस ऑगस्टपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करण्याची घोषणा केली होती. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत जाणार, आझाद मैदानावर जाऊन आमरण उपोषण करणार आणि फडणवीसांना यावेळी जितक्याही अडचणी निर्माण करायच्या असतील त्या त्यांनी कराव्यात, पण यावेळी मागे हटणार नाही अशी घोषणा त्यांनी करून टाकली होती. मी त्यावर व्हिडिओ केला होता की जी तारीख त्यांनी निवडली ती चुकीची आणि ज्यानेही त्यांना सांगितलं असेल की या तारखेला तुम्ही आंदोलन सुरू करा तो त्यांचा हितेशी नाही आहे. एक तर सत्तावीस ऑगस्टच्या दिवशी देशभरात गणेशोत्सव सुरू होणार आहे. विशेष करून महाराष्ट्रात तर किती जल्लोषानं गणेशोत्सव साजरा केला जातो याचा अंदाजा तरी जरांगे पाटलांना असायला पाहिजे होता. एकोणतीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही मुंबई जाण्याचं नियोजन बनवलंय, त्याचे पुढचे दोन दिवस सुट्टीचे आहेत. ज्या दिवशी सणवार नसतं तेव्हाही मुंबईत वाहतूक कोंडी इतकी प्रचंड असते की पोलिसांना कंट्रोल करणं हे शक्य नसतं. त्यातही गणेशोत्सव आणि त्यातही दोन दिवस सुट्टीच आहे, म्हणजे सहकुटुंब लोक गणपती दर्शन करण्यासाठी बाहेर निघतील. त्या दिवशी पोलिसांना किती अडचण निर्माण होईल याचा अंदाजा कदाचित जरांगे पाटलांना नसावा आणि त्या कारणानेच त्याने एकोणतीस ऑगस्टच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी मुंबईत जाण्याचा निर्णय घेतला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांचा ओ एस डी पाठवून जरांगे पाटलांची समजूत घालण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यांना सांगितलं की वर्षभराचा वेळ आहे, फक्त एवढे बारा दिवस जाऊ द्या, त्यानंतर मुंबई मोकळीच आहे, तुम्ही कधीही या आंदोलन करण्यासाठी, आंदोलन करायला तुम्हाला काही मनाई नाही आहे, कोणीच नकार दिलेला नाही. पण जरांगे पाटलांची जिद्द की या दिवशीच येणार म्हणजे येणारच. शेवटीच मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना एक मोठा झटका देऊन टाकलेला आहे. न्यायालयात दोन याचिका दायर करण्यात आलेल्या होत्या, त्यावर निर्णय सुनावताना न्यायपालिकेने स्पष्ट शब्दात जरांगे पाटलांना सांगून टाकलेला आहे, आदेश दिलेला आहे की आझाद मैदानावरच काय तर अख्ख्या मुंबईतच तुम्हाला कुठेही आंदोलन करता येणार नाही आणि आंदोलन करायचंच असेल तर खारघर किंवा नवी मुंबईत जाऊन किंवा मुंबईच्या बाहेर कुठेही करा, पण मुंबईत करता येणार नाही. आणि हे निर्णयावर जे जरांगे पाटलांची प्रतिक्रिया आली आहे त्याला ऐकल्यानंतर मी आजपर्यंत जरांगे पाटलांना कधीच वैयक्तिक त्यांचे बोलण्याची भाषा किंवा त्यांचं जे राहणीमान आहे त्यावर टिप्पणी केलेली नव्हती. लोक त्यांचा अपमान करण्यासाठी शिव्या वगैरे देतात, पण मी कधीच बोललो नव्हतो. पण त्यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर आज बोलावं लागतंय की कोणत्या मूर्ख व्यक्तीला मराठा समाजाने आपला नेता म्हणून निवडलाय आणि कायद्याचं काहीच काडीचं त्यांना कळत नाही. जरांगे पाटलांनी यावर टिप्पणी करताना म्हटलंय की असा कुठला दुहेरी कायदा आहे जो आंदोलन करण्यासाठी परवानगी देत नाही? आंदोलन करणार आणि मुंबईतच करणार, आझाद मैदान का नाही? हे सगळं षडयंत्र Devendra Fadnavis आंचं आहे आणि हे मी मोडून काढणारच आहे. फडणवीसांना मराठा समाजाचं भलं झालेलं पाहवत नाहीये असा आरोप त्यांनी करून टाकलेला आहे. Jarange Patil बोलतात असं आहे जसं की फडणवीसांनी आणि न्यायाधीशांनी आदल्या रात्री बैठक केली आणि त्या बैठकीत फडणवीसांनी त्यांना आदेश दिला की जरांगे पाटलांना मुंबईत आंदोलन करू देऊ नका असा निर्णयच तुम्ही देऊन टाका.
न्यायपालिकेवर बीजेपीचा ताबा नाही हे अनेकदा आम्ही व्हिडिओ करून सांगितलेलं आहे. नरेंद्र मोदींना यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे असं सांगितलं असून सुद्धा आजपर्यंत नरेंद्र मोदींनी कधीच न्यायपालिकेवर आपला दबाव आणला नाही. आणि आज तुम्ही म्हणताय की न्यायपालिकेवर षडयंत्र करण्याचं काम फडणवीसांनी केलंय. न्यायपालिकेने दिलेला निर्णय आम्ही मानणार नाही हे तर सांगण्याचा प्रयत्न Jarange Patil करतायत आणि त्यावरून मी तर म्हणेन की राज्य सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कारण ऑपरेशन सिंदूर हे मी मागच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा म्हणालोय की ऑपरेशन सिंदूर आपण नुकतंच केलेलं आहे. पाकिस्तानचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे, त्यांचे हवाई अड्डे उद्ध्वस्त झालेत. असे मुनीरची ताकद पाकिस्तानवर कमी झाली आहे आणि आपली ताकद पुन्हा मिळवण्यासाठी ती वचक निर्माण करायला त्याला भारतात काहीतरी काड्या करण्याची गरज आहे. आणि गणेश उत्सवाच्या काळात ही सुवर्ण संधी आहे त्यासाठी. आणि वरून Jarange Patil जर हजारोंच्या संख्येत आंदोलक घेऊन जाणार असतील तर यापेक्षा चांगली संधी त्या आतंकवाद्यांसाठी मुंबईत काहीतरी करण्यासाठी असूच शकत नाही हे मी सांगितलेलं आहे. विशेष करून आपण हे अनेकदा पाहिलेलं आहे. दोन हजार आठचा हल्ला असेल, त्या अगोदर एकोणीसशे त्र्याण्णवचा हल्ला असेल, मुंबई ही आतंकवाद्यांसाठी आतंकवादी कारवाई करायला आवडती जागा राहिलेली असा इतिहास आपल्याला सांगतो. त्यामागचं कारण म्हणजे या शहरातली प्रचंड गर्दी आणि सणासुदीला ही गर्दी इतकी वाढते ते कंट्रोल करणं पोलिसांना शक्य नाहीये. एक देशप्रेमी जर Jarange Patil असते आणि खरंच मराठा समाजाचं भलं त्यांना पाहिजे असतं, सत्तावीस ऑगस्टची तारीख त्यांनी निवडली नसती. कमीत कमी पोलिसांची तरी चिंता करायची, ते कोणाकोणाकडे बघणार. गणेश उत्सवात काही विघ्न होऊ नये याकडे पाहायचं की Jarange Patil आंदोलक घेऊन येत आहेत त्यात काही हिंसा भडकू नये याकडे पाहायचं की शहरात काही घडू नये यासाठी त्यांनी लक्ष ठेवायचं. या तिघांपैकी काम करायचं काय? आणि त्यात भर टाकायला Jarange Patil मराठ्यांना घेऊन तिथं आंदोलन करायला निघतायत. आणि न्यायपालिकेच्या या निर्णयावर जी टिप्पणी जरांगे पाटलांनी केली आहे आणि फडणवीसांचं षडयंत्र त्यांनी हे सांगितलंय, त्यावर मला शंका वाटते की जरांगे पाटलांना कायदा, त्यातलं संविधान किंवा जे सेक्शन्स असतात त्यातलं काही ज्ञान आहे की नाही. कारण तुमचा रोख हा फक्त आणि फक्त Devendra Fadnavis आंकडेच दिसतोय. त्यातून स्पष्ट होतंय की तुम्ही किती ब्राह्मण द्वेषी आहात. तुम्हाला हे सहन होत नाहीये की एक ब्राह्मण व्यक्ती मुख्यमंत्री झालाय आणि आपल्याला तो दमदाटी कसं करतोय. आपली इच्छा आहे की आंदोलन करायची आहे, मग तो कोण सांगणार? एक ब्राह्मण व्यक्ती कोण सांगणार आपल्याला की आंदोलन करायचं का नाही, कुठे करायचं? आपण या महाराष्ट्राचे अनभिषिक्त राजे आहोत कदाचित असं जरांगे पाटलांना वाटायला लागलंय आणि असं वाटत असेल तर हा गैरसमज बाजूला त्यांनी काढून टाकावा. मी सरकार धुडकावून लावेन, पाडून टाकेन, या सगळ्या धमक्या आता जुन्या झाल्या आहेत. शरद पवारही सगळे प्रयत्न करून थकले, शेवटी शांत बसलेत. आणि तुम्हाला जर इतकीच हिंमत आणि स्वतःवर इतका आत्मविश्वास असेल की सरकार मी पाडू शकतो, कारण ते तर शक्यच नाही आहे, कारण दोनशे बत्तीस आमदारांचा या सरकारला पाठिंबा आहे. जनता ही कधीच विसरली आहे की Devendra Fadnavis हे ब्राह्मण आहेत, त्यांच्या जातीवर त्यांना आजपर्यंत एकही मत मिळालेलं नाही आहे.
ते महाराष्ट्राचे विकासाची कामं करतात, त्यामुळे त्यांना मतदान मिळाले आणि तेच करण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा सरकारमध्ये जनतेने निवडून दिलंय आणि ते Devendra Fadnavis करताय. त्यामुळे आपण सरकारच्या विरोधात प्रदर्शन करू आणि Devendra Fadnavis आंना काही शिव्याशाप देऊ तर जनता आपली वाहवाही करेल, असं जरी गैरसमज जरांगे पाटलांच्या मनात असेल तर ते त्यांनी दूर केलं पाहिजे. आणि सरकार पाडेन उभं करेन इतकं सोपं असतं तर निवडणुकीतून ऐन मोडवर माघार का घेतली? अर्ज भरले होते उमेदवारांनी, मग अचानक का सांगितलं की सगळ्यांनी अर्ज माघार घ्या आणि हिंमत होती तर निवडून आणायचे एकशे शेहेचाळीस आमदार आणि सरकार बनवायची आणि पाहायचं आरक्षण देणं इतकं सोपं आहे का? आरक्षण देण्यामध्ये जरांगे पाटलांना सुद्धा मुख्यमंत्री जरी ते असते तर घाम फुटला असता, इतकं कठीण आहे आरक्षण देणं. Devendra Fadnavis आंना मराठ्यांचं भलं पाहवत नाही, त्यांचं नुकसान करण्याचं काम फडणवीसांनी केलंय. हे सगळे आरोप निरर्थक आहेत आणि लोकांना कळालंय की तुम्ही कोणासाठी काम करताय. तर मला तर आतापर्यंत किंवा लोक जे म्हणायचे की Jarange Patil हे शरद पवारांसाठी किंवा त्यांचा आशीर्वाद जरांगे पाटलांच्या डोक्यावर आहे, त्यातही मला शंका वाटायला लागली आहे. कारण तुम्ही जे मुंबईला जाण्याचा प्रयत्न करताय त्यावरून मला असं वाटतंय की तुमच्या डोक्यावर शरद पवारांचा नाही तर देशविरोधी संघटनांचा हात आहे. अनेक संघटनांनी अशा आंदोलनाचा उपयोग केला आहे आणि ताजं उदाहरण आपल्यासाठी शेतकऱ्यांचं आंदोलन आहे जे दिल्लीत झालं होतं. लाल किल्ल्यावर खालिस्तानचा झेंडा फडकवला गेला आणि असंच जर मुंबईत काही झालं तर त्यात काही गैर समजू नका, कारण अशा आंदोलनात हेच सगळं आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळालं. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.